मित्रांनो राम राम. महायुतीचा जो प्रचंड विजय झाला आणि महाविकास आघाडीचा जो काय दारुण पराभव झाला, सुपडा साफ झाला, या धक्क्यातून महाविकास आघाडीचे नेते तर जाऊ द्यात, परंतु त्यांच्या आवडीचे विश्लेषक, पत्रकार किंवा जे जे सोशल इन्फ्लुएन्सर किंवा त्यांचे तत्वचिंतक, बुद्धिमंत जे सेक्युलर म्हणून स्वतःला समजतात, असे सगळे सुद्धा अजून धक्क्यातून सावरले नाही मित्रांनो. आणि मग त्याच्यातून ते काहीतरी गडबड आहे, मतदान यंत्रणा हॅक केलं किंवा पोलरायझेशन झालं, या सगळ्या गोष्टी ते बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि ते नेरेटिव्ह नेरेटिव्ह म्हणता ना मित्रांनो, तर हे महाविका महायुतीला मिळालेलं यश हे काय <clears throat> त्यांच्या मेहनतीचं नाही आहे किंवा त्यांनी काहीतरी गडबड करून हे सगळं यश मिळवलेलं आहे, असं एक मांडणी करायची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. यामध्ये हे गिरीश कुमार गिरीश कुबेर साहेब आहे, कुमार केतकर साहेब आहे, निखिल वागळे साहेब आहे, त्यानंतर डॉक्टर सुहास पळशीकर यांचं पण मी व्हिडिओ मी हे सगळ्यांचं ऐकलं मित्रांनो, त्याच्यातून हा हे करतो. परंतु हे जे काय चमत्कार झालेलं नाही मित्रांनो, ही सगळे जे काय आधुनिक अभिमन्यू ना, हेडिंग वाचलं तुम्ही, ते आधुनिक अभिमन्यू आहे आत्ताचे, त्यांनी स्वतः सांगितलं की मी आधुनिक अभिमन्यू आहे. उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे सर्वेसर्वा महाराष्ट्राचे देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांनी सांगितलं की मी आधुनिक अभिमन्यू आहे आणि आधुनिक अभिमन्यूची मेहनत आहे मित्रांनो. हे सगळं ते स्वीकारायलाच तयार नाही का असं होऊ शकतं म्हणून. तर ह्या संदर्भात मी आपल्याशी चर्चा करू कर करू इच्छितो मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, दोन दिवसापासून म्हणजे तेवीस तारखेला रिझल्ट लागला आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, आपण बघितलं असेल, त्याचे कविता अजून संपायला मार्ग नाही. आणि जे वेगवेगळे विश्लेषक आहे महाविकास आघाडीच्या विचारसरणीचे किंवा पुरोगामी म्हणू आपण किंवा लेफ्टिस्ट म्हणून, हे या धक्क्यातून अजून सावरलेले नाही. मग हे असं होऊ शकतं का? <clears throat> कुमार केतकर साहेब म्हणतात यात काहीतरी गडबड, म्हणजे संजय राऊत साहेब म्हणतात यात काहीतरी गडबड आहे, कुमार केतकर साहेब म्हणतात की हे मतदान यंत्रणाचं काहीतरी घोळ केलेलं आहे, असं होऊच शकत नाही. निखिल वागळे साहेब म्हणतात त्याच्यात काहीतरी चुकीचं आहे आणि त्याचा शोध घेतला पाहिजे, मी ते शोध घेण्याचा प्रयत्न करतोय. कुबेर साहेब म्हणतात की सगळे लाडक्या बहिणीचं यश आहे किंवा जे काय असेल ते, हे यश असं मिळूच शकत नाही महायुतीला. इतकं प्रचंड का दोनशे तीस दोनशे बत्तीस जागा महायुतीला येऊ शकतात, भाजपाला एकशे बत्तीस जागा येऊ शकतात एकट्याला एकशे अठ्ठेचाळीस पैकी. जे हे जे यश आहे हे काहीतरी कुपल्या क्लुप्त्या करून काहीतरी गडबड करून त्यांनी मिळवलेलं आहे, असं त्यांचं एक सांगण्याचं तात्पर्य सध्या प्रसारमाध्यमामध्ये म्हणा किंवा वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवर म्हणा, ज्या काही मुलाखती असतात त्याच्यावर ते बोलताना आपल्याला दिसून येतं मित्रांनो. ह्या तिघा चौघांचे व्हिडिओ बघितले आणि एक वाटलं की यांनी हे यश पचवता आलेलं नाही किंवा महाविकास आघाडीला जे काही प्रचंड दुःख झालंय त्यांचा सुपडा साफ झाला आहे ते दुःख सुद्धा पचवता आलेलं नाही. वस्तुस्थिती ते समजून घेण्याचा विचार करत नाही मित्रांनो. वस्तुस्थिती समजून घ्यावं लागते. देवाभाऊनी किंवा फडणवीस साहेबांनी जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, म्हणजे महाविकास आघाडीचा लोकसभेमध्ये झालेला विजय हा जो काही त्यांनी समजून घेतला, त्यांनी अनेक सभेमध्ये सांगितलं, अनेक चर्चेमध्ये सांगितलं की महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये फक्त पॉईंट तीन टक्केचा फरक आहे मतदानाचा, त्यांच्यापेक्षा आम्हाला फक्त दोन लाख मतं कमी पडलेले आहे आणि ते दोन लाख मतं कसे कव्हर करायचा हा विचार आम्ही करतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून मग त्याच्यातून वेगवेगळ्या योजना त्यांनी आणलेल्या आहे. लाडकी बहीण योजना त्याच्यातून आलेली आहे. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाविकास आघाडी ज्या आनंदात वाहून गेली किंवा थोडक्यात माज म्हणू आपण किंवा गर्व म्हणू, दर्पोक्ती म्हणून, असं त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यातून आपल्याला दिसतं. आणि त्यात ते तल्लीन होत गेले. आम्ही कसं भाजपाला हरवलं, भाजपचं ने भाजपाचा नेरेटिव्ह कसा हे केलं, देवेंद्र फडणवीसचा घोडा कसा अडवला, हे सगळ्या ते चर्चा करीत बसले आणि चटपटीत काहीतरी बोलायचं आणि प्रसारमाध्यमामध्ये आपणच कसे हेडिंगमध्ये राहू, आपणच आपला फोकस प्रस आपल्यावरच कसा प्रसारमाध्यमाचा फोकस राहील, ही या सगळ्या लोकांच्या चर्चेतून आपण बघितलं असेल. त्यात सगळे पार जे काही पराभूत झाले, नाना पटोले म्हणा, बाळासाहेब थोरात म्हणा, पृथ्वीराज चव्हाण म्हणा, यांचे वक्तव्य आठवून बघा मित्रांनो. त्यावेळेस आता भाजप संपली असं इथपर्यंत येत होतं, परंतु त्याच्याच विरुद्ध आणि अजून एक त्याच्यात हे केलं, त्या म्हणजे जो पराभव महायुतीने मनावर घेतला, त्यानंतर पहिल्यांदा त्यांनी सीट सी सीट म्हणजे जे काय उमेदवाराचं सिलेक्शन केलं, कोणते किती उमेदवार कुठून उभे राहणार याचं सिलेक्शन केलं, आपापल्या नेत्यांमध्ये ताळमेळ केला आणि एकही चुकीचं वक्तव्य येणार नाही आपल्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांकडून, हे पण त्यांनी खबरदारी घेतली. त्यानंतर वेगवेगळ्या संघटना आहे याची मिळ मोड बांधली, म्हणजे त्यांची मातृसंस्था आर एस एस असेल किंवा वेगवेगळे वारकरी संप्रदायाचे वेगवेगळे घटक असतील, कीर्तनकार हे ते, आणि त्याचबरोबर त्यांनी एकच ध्येय ध्येय ठेवलं मित्रांनो की आपल्याला तीन ते चार टक्के मतदान वाढवायचं. त्यासाठी वेगवेगळे प्रयत्न त्यांनी केले. म्हणजे लाडक्या बहिणींना यश मिळालं त्याच्याबद्दल नाही, परंतु एवढं यश त्याच्यामधून मिळणार नाही मित्रांनो, ध्यानात घ्या. मग त्याच्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा आला मुद्दा आला आणि मित्रांनो हे जे काय विश्लेषक आहे, वेगवेगळे राजकीय तज्ज्ञ आपण जे म्हणू, सुहास पळशीकर म्हणा, कुमार केतकर म्हणा, हे ते काय सगळे आहे बुद्धी बुद्धिमंत लोक, यांनी एक विचार केला नाही. ते म्हणतात की कटेंगे तो बटेंगे खतरनाक नारा आहे, एक रहे तुझे प्रयोग हा खतरनाक नारा आहे. म्हणजे काय सज्जाद मोनानीने केलं होतं, मग काय नोमानी कमोनानी ते मुस्लिमांनी जे फतवे निघाले वेगवेगळ्या मशिदीमधून, वेगवेगळ्या त्यांच्या मौलावांकडून, ते काय होतं मित्रांनो, म्हणजे ते योग्य होतं का? हे काय ते ते मांडायला तयार नाही. म्हणजे त्या सज्जाद भाईनी काय तो पर्सनल लॉ बोर्डचा प्रवक्ता आहे, त्यांनी सांगितलं की एकशे एकोणसत्तर जागेवर आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांना सपोर्ट करणार. जे काही वेगळ्या सतरा मागण्या त्यांनी मांडल्या, त्या मागण्याची प्रचंड चर्चा झाली, यावर ते बोलले नाही. याच्यामुळे पोलरायझेशन झालं, हिंदू एक एकत्र झालं. अहो, अशा इतक्या भयानक मागण्या जर तुम्ही प्रसारमाध्यमामध्ये येऊन सांगत असेल, त्याची सगळी चर्चा होत असेल, वेगवेगळे मौलाना येऊन सांगत असेल, तर मुस्लिम एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या मागे जाणार आहे हे वेगवेगळ्या ठिकाणून सांगत असेल, तर हिंदू काय झोपलेला नाही ना. आणि त्याचा फायदा महायुतीने उचलणं साहजिकच आहे मित्रांनो, ते राजकारणच करायला आलेले आणि त्यांनी प्रचंड मेहनत घेतली मित्रांनो. म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, अजितदादांनी जी काय मेहनत घेतली ती प्रचंड होती. प्रत्येक ठिकाणी म्हणजे काय योजना होत्या त्या तळागाळापर्यंत कशा पोहोचेल, लाडकी बहिणीची योजना घ्या, शासन आपल्या दारी योजना घ्या, किंवा मुलींना मोफत शिक्षणाची योजना घ्या, ह्याच्या काय आता फ्री योजनेवर त्यांनी टीका केली. म्हणजे कुमार केतकर साहेब म्हणतात वाटून वाटलं तर आपल्या तिजोरीत काय राहील, मग दीड हजार रुपयाला तुम्ही हे म्हणता, आता एकवीसशे रुपये देणार आहे, त्यांनी प्रचंड नुकसान होईल म्हणता, प्रचंड महागाई वाढेल म्हणता. मग हे तीन हजार रुपये ते देणार होते, त्यांनी महागाई वाढली नसती का, याच्यावर ते बोलत नाही. म्हणजे कोणतेही विश्लेषक, वागळे साहेब म्हणा, केतकर साहेब म्हणा, पळशीकर साहेब म्हणा, हे त्यावर चर्चा करत नाही. मग तुम्ही कशा कोणत्या पद्धतीने हे देणार होते तीन हजार रुपये? तुम्ही तर स्वतःच्या खिशातून देणार होते ना. आपल्या जे काय अर्थ आर्थिक नियोजन आहे त्याच्यातूनच ते बाजूला काढणार होते ना. मग त्यांनी महागाई वाढली नसते की, यावर ते उत्तर देत नाही मित्रांनो, आणि यावर ते बोलत पण नाही. म्हणजे ज्याप्रमाणे मुस्लिमांचं एकीकरण एकीकरण करून महाविकास आघाडीच्या मागे मुस्लिम समाज एक गठ्ठा उभा राहायला पाहिजे, त्यासाठी त्यांनी वेगवेगळे प्रयत्न केले, वेगवेगळ्या मशिदीतून त्यांनी फतवे काय जारी करण्यास सांगितलं आणि त्या मागण्यांना नाना पटोले साहेब म्हणा, शरद पवार साहेबांच्या पक्षातले नेते म्हणा किंवा उद्धव ठाकरे साहेब म्हणा, हे प्रयत्न करतात की आम्ही त्यांच्या मागण्या मान्य करू, असं मीडियासमोर येऊन सांगतात, पण त्याचा परिणाम होणार नाही का, हा विचार करायला हवा ना. म्हणजे जे काही लोकसभेला पडलेलं मतदान आणि विधानसभेला पडलेलं मतदान याच्यामधली जी तफावत आहे ना मित्रांनो, ती जवळजवळ तीन चार ते पाच टक्क्याची आहे. आणि असं म्हणतात सगळे की साठ ते पासष्ट लाख मतदान लोकसभेपेक्षा जास्त झालं, असा अंदाज अजून त्याच्या आकडेवारी समोर आलेली नाही किती झालं येईल ती. आणि त्यात कळतं मित्रांनो, सांगितलं पण की पासष्ट ते सत्तर लाख मतदान लोकसभेपेक्षा अधिक पडलं विधानसभेला. आता सगळं जरी युतीला पडलं नसेल पण त्यातले त्यातले सत्तर पंच्याहत्तर टक्के टक्का हा युतीला गेलेला आहे. आणि त्या सगळ्या हे जे काय वाढीव मतदान झालेलं आहे मित्रांनो, यांनी महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. यावर ते बोलत नाही. म्हणजे आता त्यांनी महाविकास आघाडीनंतर आता आपण कसे महाविकास आघाडीनं लोकसभेत विजय मिळवून त्यांना असं वाटलं की आता आपणच राजे झालेलो आहोत आणि आपली सीट शेअरिंग, आपली काय एकमेकाची ताळमेळ हा सगळा गोंधळून गेला. प्रत्येकजण आम्हीच कसं मुख्यमंत्री होईल, आमचाच कसा मुख्यमंत्री होईल याच्यावर भांडत बसले. याचं जाऊ द्या मित्रांनो, मतदानाच्या दिवशी शिंदे साहेब म्हणजे प्रणिती शिंदे त्यांची पिताश्री आणि शिवसेनेत जो राडा झाला त्यांनी काय दाखवतं यावर ते चर्चा करत नाही. आपले ज्या काही कमी आहे, आपल्या ज्या काय आपल्या ज्या काही कमतरता हे उघड झालेल्या आहे त्यावर त्यांनी बोलायला हवं नाही, याच्यामुळे त्यांचा पराभव झाला. म्हणजे फडणवीस साहेबांनी जी काही मेहनत घेतली हे केली म्हणून ते वाक्य वापरलं की आधुनिक अभिमन्यूची प्रचंड मेहनत आहे ह्या विजयामागं. त्यांनी जे काय असं म्हणतात की साठ हजार सभा, कॉर्नर सभा लोकांमध्ये सहभाग घेऊन आर एस एसने केल्या. म्हणजे जे काही वेगवेगळ्या संघटना आहेत त्याच्या माध्यमातून त्यांनी आपलं मतदान वाढवण्याचा प्रयत्न केला. बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक जी सी आर पी आहे त्यांनी वेगवेगळ्या महिलांना मतदानापर्यंत आणलं. म्हणजे प्रत्येक त्यांनी एकच टार्गेट ठेवलं की काही झालं तरी ह्या लोक विधानसभेमध्ये आपल्याला पाच चार ते पाच टक्के मतदान वाढवायचं आहे आणि त्यांनी ते वाढवलं. मित्रांनो, जे महाविकास आघाडीचे कोणी हात धरले होते ते पण प्रयत्न करू शकत होते. आता फडणवीस साहेबांनी काही गोष्ट लपून ठेवलेली नाही, अनेक मुलाखतीमध्ये, अनेक सभेमध्ये, अनेक ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला असं असं करायचं आहे, ही टक्केवारी जर वाढली, मतदान जर वाढलं, दोन लाखाची चार लाख, त्यांना दोन लाख जास्त पडले तर आम्हाला चार लाख पडले जास्त तरी आम्ही सत्तेवर येऊ शकतो. हे सातत्याने ते सांगत होते ना, ते काय लपून राहिलेले नव्हते ना. परंतु आपल्या चुका सांगायच्या नाही आणि ई व्ही एममध्ये गडबड आहे, हे याच्यात काहीतरी हे केलेलं आहे, काहीतरी जादूटोणा केलेला आहे, काहीतरी चमत्कार केलेला आहे, असं वायफळ बडबड करून उपयोग नाही मित्रांनो. म्हणजे प्रत्यक्ष गोष्ट स्वीकारली पाहिजे, आपला पराभव का झाला याची कारण मीमांसा त्यांनी शोधली पाहिजे. याच्यामध्ये जे खरं म्हणजे आपले जे काही शरद पवार साहेब आहे यांनी त्यांचं जी काही प्रतिक्रिया आली त्याच्यात त्यांनी स्पष्ट मान्य केलं की ह्या पराभवाचा आम्ही परत अभ्यास करू आणि जोमाने उभं राहू. त्यांनी काही म मतदान यंत्रणावर हे फोडलं नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी फोडलं खापर, बरोबर आहे इकडे. म्हणजे हिची काय प्रचंड मेहनत मेहनतीने महायुतीना विजय मिळवलेला आहे, त्याला कुठेतरी गालबोट लावायचं, हे काय फ्लूक झालेलं आहे बाबा, असं इतकी सुनामी येऊ शकत नाही, कोणत्याही पत्रकाराला का दिसली नाही हे त्यांचं म्हणणं, कोणत्याही पत्रकाराला दिसली नाही, सुनामी दिसत नाही मित्रांनो, ती अचानक येत असते हे पण त्यांना कळत नाही. त्यांचं म्हणणं होतं की इतकी प्रचंड महागाई आहे, सोयाबीनहून शेतकरी नाराज आहे, दुधाहून शेतकरी नाराज आहे, कापसाला भाव नाही, काय अनेक शेतकरी इतका प्रचंड नाराज आहे, बेकारी वाढलेली आहे, युवकांना रोजगार नाही, तरी सुद्धा एवढे प्रचंड यश कसं मिळतं? हे त्यांच्या मताने हे सगळ्या गोष्टी चमत्काराने झालेले किंवा काहीतरी गडबड करून झालेले आहे. पण महायुतीच्या नेत्यांनी जे काय प्रयत्न केला मतदान टक्के वाढवण्याचा, ह्या गोष्टी आहे, महागाई आहे, बेकारी आहे आणि ह्या शेतकरी अस्वस्थ आहे, ह्या गोष्टी नाकारत नाही, पण त्याला पर्याय म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहे. एक हे तो सेफ आहे, कटेंगे तो बटेंगे, ह्या ज्या काय घोषणा आहे त्याला पूरक आहे मित्रांनो. आणि याच्यामुळे तो काही हिंदू मतं एक झाले. आता थोरात साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं मी त्यांची पराभवानंतर, आता त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. परा पराभव कसा झाला त्यांचा, कोणत्या कारणाने झाला, स्थानिक मुद्दे काय होते, तो पराभव स्थानिक मुद्द्यावर झालेला आहे मित्रांनो, मुस्लिम हिंदू नसतो झालेला आहे. हे ते समजायला तर समजायला तयार नाही की आपण जर एका समाजाचं लागून चालून केलं तर जो मोठा समाज आहे तो नाराज होतो. हे ते हे लोक समजूनच घ्यायला तयार नाही महाविकास आघाडीचे. म्हणजे मुस्लिम मतामुळं त्यांचं ध्रुवीकरण तुम्ही करू शकता, तर हिंदूचं हिंदू मतांचं महायुती ध्रुवीकरण का करू शकत नाही? भाजपाने फक्त आपलेच आम आमदार वाढवले नाही तर त्यांचा त्याचा फायदा मा शिंदे साहेबांच्या शिवसेनेला झाला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला पण झाला. म्हणजे आपल्याबरोबर त्यांना सुद्धा त्यांनी ह्या गोष्टी हे करून घेतल्या, त्यांना सुद्धा त्याच्यातून हे घेतलं. आणि आर एस एसची जी काही संघटना तळागाळात जाऊन किंवा सायलेंटमध्ये रिव्होल्युशन जे आपण म्हणू सायलेंट रिव्होल्युशन ती केली आणि जे ॲक्टिवेट त्यांचा लोकसभेनंतर झालेला पराभव, त्याच्यामुळं कार्यकर्ते कोमात गेले होते किंवा अनॲक्टिवेट झाले होते, संघाने प्रयत्न केला नव्हता, त्याचा पराभव महा लोकसभेमध्ये झाला होता. आणि ह्या विधानसभेमध्ये सगळ्या संघटना त्यांनी ॲक्टिव्ह केला, प्रत्येकाच्या परे पर्यंत गेले. अनेक वेगवेगळे नेते वेगवेगळ्या समाजाचे येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन सभा घेतल्या. किरण रिजिजू असं म्हणतात की त्यांनी जे काही नवबुद्ध आहे, काय नवीन लोक आहे, म्हणजे प्रत्येक समाजाचे नेते, राष्ट्रीय नेते, केंद्रीय मंत्री त्यांना त्यांच्यापर्यंत पाठवलं, त्यांच्या छोट्या छोट्या पॅकेटमध्ये सभा घेतल्या. म्हणजे हे सगळ्या समजून सांगितलं मोदींची रणनीती काय आहे, मोदींचं आपल्या धर्माविषयी आपल्या याच्याविषयी हे सांगितलं. आणि जे काय फेक नॅरेटिव्ह त्यांनी लोकसभेमध्ये केलं होतं महाविकास आघाडीने किंवा काँग्रेसने, इंडिया आघाडीने, की संविधान बदल, आणि मोदीं त्यांनी सांगितलं की मोदी दहा वर्षापासून सत्तेत आहे, कोणते कोणतं संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, त्याच्या उलट काँग्रेसने त्यांच्या काळात किती वेळा संविधान बदलवलं हे त्यांनी सांगितलं, समप्रमाण समप्रमाण सिद्ध करून सांगितलं. वेगवेगळ्या टप्प्यात छोट्या छोट्या पॉकेटमध्ये जाऊन त्यांच्या समाजापर्यंत, त्यांच्या ह्या करून त्यांच्या लोकांपर्यंत जाऊन त्याचा परिणाम झाला. ओबीसींना एकत्रीकरण केलं. मराठा जे आंदोलन जरांग्याचा फॅक्टर निष्प्रभ व्हायला कारण पण तेच आहे मित्रांनो. म्हणजे ओबीसी एक झाला, सगळा समाज एक झाला, दलित एक झाला आणि याच्यातून त्यांनी पाच ते सहा टक्के मतदान आपल्या बाजूने फिरवलं. त्याच्यामुळं हे प्रचंड मोठं यश महायुतीला मिळालं. ही काही गडबड नाही मित्रांनो, ई एम घोटाळा नाही, काय म्हणतात मतदान यंत्रणाचा घोटाळा नाही, तर ही आधुनिक अभिमन्यूची प्रचंड मेहनत आहे, दूरदृष्टी आहे आणि त्यांनी आपल्या संघटनेला, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या वेगवेगळ्या घटकांना, आपल्या बाजूने असणाऱ्या त्यांना कार्यप्रणव केलं, त्याच्यातून हा प्रचंड विजय मिळालेला मित्रांनो. म्हणून या सगळ्यामध्ये देवाभाऊची कमाल आहे. म्हणून ते आधुनिक अभिमन्यूला नमस्कार आहे. आणि मित्रांनो, हे जे काय वेगवेगळे विश्लेषक आहे त्यांच्या बोलण्यावर न जाता, त्यांच्या ह्याच्यावर न जाता सत्य परिस्थिती काय ही समजून घेतली पाहिजे. म्हणून ह्या व्हिडिओतून मी हेच सांगण्याचा प्रयत्न केला, थोडा लांबला, परंतु हा सगळे घटना आपल्या नजरेपुढे आणून द्यावाशी वाटली म्हणून हा प्रपंच केला. आपल्याला जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.